सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी, गजानन महाजन गुरुजी, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आला. इचलकरंजी शहरातल्या शिवभक्तांचं बऱ्याच वर्षांपासूनचं स्वप्न आज पूर्ण झालं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा आज लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अत्याधुनिक पद्धतीनं हायड्रोलिक क्रेनच्या साहाय्यानं छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी, गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तसंच रिमोटच्या साहाय्यानं छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचं प्रथम दर्शन अनावरण सोहळा पार पडला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना देऊन देहमंत्र म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे यांनी सांगितलं, इचलकरंजी ही काही दिवसांपासून भगवेमय झाली आहे. गेल्या काही वर्षांपासूनच्या मागणीला आज यश आले. तसंच खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं, माझ्या खासदारकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळाही माझ्या हस्ते पार पडला. तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याची संधी आज मला मिळाली, यामुळं माझं भाग्य उजळलंय. तर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा हा माझ्या हस्ते संपन्न केला, त्याबद्दल मी इचलकरंजी वासियांचे आणि शिवभक्तांचे आभार मानतो. आज जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत भगवं वादळ निर्माण झाले आणि वातावरण निर्माण झाले. आजचा हा पुतळा लोकवर्गणीतून निर्माण केलाय. हे स्मारक शासनाचं असूच शकत नाही, जनतेचं स्मारक आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे दोन्ही पुतळे हे सगळ्यांना प्रेरणा देत राहतील. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हा भगवा रंग कुठेही दिसला नसता. आठ महिन्यांमध्ये या पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न देवाभाऊ लवकर सोडवणार अशी ग्वाही इचलकरंजी वासियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी, तमाम शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.